माजो साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कुंभमेळाला गेले नाहीत यावरून पत्रकारांनी खासदार संजय राऊतांना प्रश्न विचारला त्यावर प्रतिक्रिया देताना राऊतांनी सरसंघचालक मोहन भागवत गेले होते का प्रति असा प्रतिप्रश्न विचारलाय आम्ही त्यांना फॉलो करतो असंही राऊत यांनी खोचकपणे म्हटलंय म्हणजे जातात गुवाहाटीला गावात काय कुठे जातात बघा त्यांची मती गुंग झाली हे भरकटलेले हे सगळे आघोरी साधू आहेत आणि प्रयागराजच्या आघोरी साधू जे आहेत त्यांची तपस्या आहे त्यांची तपस्या आहे ते हिंदुत्वाचे प्रतीक आहेत पण हे नकली आघोरी आहेत नकली आघोरी हे राजकारणातली आघोरी आहे त्यांच्यावर लक्ष देऊ नका अजिबात लक्ष देऊ नका आणि हे जे आघोरी कृत्य करतायत सगळे राजकारणात पाप करतायत त्याच्यामुळे हे गंगेच्या किनाऱ्यावर जमलेल्या आघोरींचं नाव खराब होत आहे प्रयागराजला गेले भाऊ साहेब देखील प्रश्न चांगला आहे तुमचा सरसंघ चालक मोहनराव भागवत गेले होते चालक मोहनराव भागवत गेले होते आम्ही त्यांना फॉलो करतो तुम्ही त्यांच्यावर टीका पण करतात हिंदुत्व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल सध्याचा भारतीय जनता पक्ष हा नकली हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि त्यांच्या बरोबर हे सगळे आहेत शिंदे फिंदे मिंदे बरं का हे डुप्लिकेट लोक आहेत त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांना मी तरी प्रयागरा जाऊन गंगे डोके मारून स्नान करताना पाहिलं नाही आम्ही सगळे म्हटलं सरसंघ चालक गेले का त्यांच्या पाठोपाठ आपण जावे ते गेले गेले तुम्ही नक्कीच आमची अशी योजना होती सरसंग चालक गेले म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत मूळ प्रमुख तर आमचं जाण्याचं नक्कीच ठरलं होतं की आपण सरसंघ चालकांना फॉलो करू ते धर्मक्रांतीचे जनक आहे त्यानंतर संघातील इतर जे प्रमुख लोक आहेत सगळे आम्ही त्यांच्या भागे होतो पण आम्हाला कोणी दिसलं नाही जाताना म्हटलं काय गडबड काय त्याच्यामुळे हो तरीही आमच्यातले अनेक आमचे सहकारी पदाधिकारी ररला रा जाऊ त्यांनी गुपके मारून ते आलेले आहेत आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधन न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा